माजलगाव धरणाची आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर माजलगावच्या धरणामध्ये कुठकुठल्या धरणातून पाण्याची आवक सुरू आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते चौदा पॉईंट साठ टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या एक महिन्यापासून माजलगाव धरण हे केवळ दहा टक्के त्या धरणामध्ये पाणीसाठा शिल्लक राहिला होता, परंतु जायकवाडीच्या धरणामधून सतरा जुलैपासून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये येत असलेली पाण्याची आवक, याचबरोबर बिंदुसरा नदी पात्रातून देखील माजलगाव धरणामध्ये येत असल्याची पाण्याची आवक आणि माजलगाव धरण परिसर व क्षेत्रामध्ये पडत असलेला दोन ते तीन दिवसापासून पाऊस, त्यामुळे माजलगाव धरणातील पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे माजलगाव धरण हे आता चौदा पॉईंट साठ टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.